हृदयस्पर्शी कथा. मेघना, अगं ए मेघना, कुठे हरवली आहेस? तुला केव्हाचा आवाज देते मी, पण तुझं लक्षच नाही. मेघनाला हलवत सुरेखा बोलत होती. सुरेखाचा स्पर्श होताच मेघना भानावर आली आणि तिने तिच्या डोळ्यातील पाणी पुसले. काय झालं मेघना? सुरेखाने तिच्याजवळ बसत तिला विचारलं. मेघना ही वयाच्या पन्नाशीत होती. तेव्हाच तिचा वृद्धाश्रमात प्रवेश झाला होता. वृद्धाश्रमात येऊन मेघनाला एक महिना झाला होता. सुरेखा तिच्यापेक्षा सात आठ वर्षांनी मोठी होती. सुरेखा तिला जेवणासाठी बोलावत होती, पण मेघनाने आज मला भूक नाही म्हणून सांगितले. मेघना, काय झालं आहे सांगशील का मला? काही नाही गं, आज माझ्या मुलाचा राकेशचा वाढदिवस आहे, असं म्हणत परत तिच्या डोळ्यात अश्रू तरळले. मेघनाच्या डोळ्यासमोरून तिचा जीवनपट एखाद्या चित्रपटासारखा जात होता. आई, बाबा, दादा आणि मेघना असे हे चौकोनी कुटुंब आनंदात वस्तीतल्या चाळीत राहायचे. ती वस्ती म्हणजे मेघनाचं संपूर्ण विश्व. हे घर वडिलांचं वडिलोपार्जित घर होतं. तिथूनच बाबा त्यांच्या शाळेत जात असत. बाबा म्हणजे कडक शिस्तीचे. मुलांना प्रत्येक गोष्ट आलीच पाहिजे हा त्यांचा नेहमी अट्टहास असायचा. तेच त्यांच्या जगण्यातही दिसायचं. आई पण त्यांच्या संसाराला हातभार म्हणून क्लासेस घ्यायची. अनेक गरजू विद्यार्थ्यांना आई बाबांनी मदत केली होती. त्यामुळे त्यांचे अनेक विद्यार्थी परदेशात सुद्धा होते. त्यातील बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी बाबांनी केलेल्या उपकारांची जाणीवही ठेवली होती. बरेच विद्यार्थी न चुकता गुरुपौर्णिमेला त्यांना येऊन भेटायचे. अशा चांगल्या संस्कारामध्ये मेघना आणि तिचा दादा मोहन मोठे झाले होते. मोहनला अभ्यासात फारसा रस नव्हता. तो जेमतेम फक्त बारावीपर्यंत शिकला. नंतर एका छोट्या कंपनीमध्ये तो कामाला लागला. पण मेघना अभ्यासात हुशार असल्यामुळे तिने चांगल्या मार्कांनी डिग्री मिळवली. आता मेघनाचं लग्नाचं वय झालं होतं, म्हणून एक मध्यस्थाकरवी तिला विजयचं स्थळ आलं. विजय हा इलेक्ट्रिकल इंजिनियर होता. त्याला चांगली नोकरीही होती. पण लवकरच नोकरी सोडून त्याला स्वतःचा काहीतरी बिझनेस चालू करायचा होता. तो जेव्हा मेघनाला बघायला आला तेव्हाच त्याच्या भविष्यात त्याला कोणकोणते प्लॅन्स करायचे आहेत त्याबद्दल तो भरभरून तिच्याशी बोलत होता. त्याचा कॉन्फिडन्स, त्याची होतकरू वृत्ती आणि मोठे स्वप्न पाहणारा असा तो मेघनाला पहिल्या भेटीतच आवडला होता. बाबांना पण त्याच्यातील नम्रपणा खूपच आवडला होता. मेघनाला तर अगदी स्वप्नातला राजकुमार मिळाला असंच वाटत होतं. दोन्हीही घरातील व्यक्तींनी मिळून एक छान मुहूर्त काढला व मेघना व विजयचे लग्न आनंदात पार पडलं. चाळीत राहणारी मेघना आता वन बी एच केमध्ये राहायला आली होती.
विजयच्या भावाचे, बहिणीचे लग्न झाले होते. विजय हा घरातील सर्वात लहान. विजयचे आईवडील गावीच राहायचे. त्यामुळे आता दोघं राजा-राणीचा संसार सुरू झाला होता. लग्नानंतर विजयचे ठरले होते, सहा महिने जॉब करून तो त्याचा स्वतःचा बिझनेस सुरू करणार होता. ठरल्याप्रमाणे त्याने नोकरी सोडली आणि चारचाकी गाडींना लागणारे लहान लहान पार्ट्स बनवण्याचे युनिट त्याने सुरू केलं. त्याने नोकरीतून थोडाफार पैसा जमवला होता. त्यानंतर त्याने बँकेतून लोन तसंच त्याच्या वडिलांनीही त्याला मदत केली. या सगळ्यातून त्याने या युनिटची जोरदार सुरुवात केली. विजयच्या कल्पना मोठमोठ्या होत्या, पण त्यासाठी लागणारी मेहनत मात्र तेवढी त्याच्याकडे नव्हती. फक्त मोठमोठ्या गप्पा मारून काहीही होत नाही, त्यासाठी मेहनत तितकीच गरजेची असते. विजयचंही तसंच झालं होतं. पहिले दोन तीन वर्ष युनिट जोरात चाललं. पण आता जम बसला म्हणून त्याने जरा दुर्लक्षच केलं. त्यामुळे प्रोडक्टची गुणवत्ता ढासळली आणि विजयला नवीन ऑर्डर मिळेनाशा झाल्या. पण त्याने बँकेकडून घेतलेले लोनचे हप्ते वाढतच होते. आता लोन कसे फेडणार म्हणून नाईलाजाने त्याला त्याचं युनिट विकावं लागलं. या बिझनेसमुळे विजयचा बराच लॉस झाला होता. त्यावेळी मेघनाच्या वडिलांनीही त्याला पैसे देऊन त्याचे नुकसान कसेतरी निस्तरले होते. नवीन व्यवसायात जम बसताच मी तुमचे पैसे लवकरात लवकर परत करेन असा विश्वास त्याने मेघनाच्या वडिलांना दिला होता. आता बिझनेस म्हटलं की चढ उतार हा चालूच राहणार या भावनेने मेघना व तिच्या आईवडिलांनी सर्व सत्य स्वीकारलं होतं. त्याने घेतलेलं शिक्षण सोडून तो इतर सगळ्याच बिझनेसमध्ये हात आजमावून बघत होता. पण प्रत्येक ठिकाणी थोडे दिवस चांगले गेल्यानंतर परत बॅड पॅच सुरू व्हायचा. याच दरम्यान राकेशचाही जन्म झाला. आता मेघना आणि विजयवर जबाबदाऱ्या वाढल्या होत्या. मग मेघनानेही छोट्या छोट्या नोकऱ्या केल्या, लहान मुलाच्या शिकवण्या घेतल्या आणि जमेल तसा संसार रेटायला सुरुवात केली. तिची हलाखीची परिस्थिती पाहून बऱ्याच वेळा तिला तिच्या बाबांनी व दादानेही मदत केली. मेघनाला माहेरचा सपोर्ट आहे हे विजयला चांगलंच माहिती होतं, म्हणूनच त्याचं फावलं. आता त्याने एकामागून एक अनेक बिझनेस केले, पण मेहनतीच्या अभावामुळे त्याचा प्रत्येक बिझनेसमध्ये पुढे जाऊन नुकसानच होत होतं. माझं नशीबच चांगलं नाही असं म्हणून तो नेहमी मेघनाची सिंपती मिळवत असायचा. मेघना त्याला काही सांगायला गेली की तो आता मेघनावरच चिडचिड करायला लागला होता. तिला शिवीगाळही करू लागला होता. घरात आधीच पैशांची खूप चणचण होती आणि नेहमी नेहमी बाबांकडे पैसे मागणं तिला योग्य वाटत नसायचं. त्यामुळेच मेघना पूर्ण वैतागून गेली होती. बराच वेळा हे सर्व सोडून कुठेतरी निघून जावं असा मनात विचार यायचा, पण मुलगा राकेशकडे पाहून ती गप्प बसायची. विजय नेहमी कोणाकडे न कोणाकडे पैसे मागत असायचा. त्यामुळे त्याचे सर्व नातेवाईक व मित्रमंडळी त्याच्यापासून दुरावले होते.
त्याच्यावर आता कर्जाचा डोंगर झाला होता. त्यामुळे त्याला त्याचं राहतं घर हे विकावं लागलं होतं. त्यामुळे आता मेघना, विजय, राकेश हे भाड्याच्या खोलीत राहू लागले. विजयच्या अशा वागण्यामुळे मेघनाचे वडील त्याला बऱ्याच वेळा समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असायचे, परंतु तो त्यांच्याकडे दुर्लक्ष करायचा. विजयच्या वडिलांनी त्याला बऱ्याच वेळा समजवण्याचा प्रयत्न केला, परंतु तो काही समजून घेण्याच्या मनस्थितीत नसायचा. म्हणून त्याच्या वडिलांनीही शांतपणे माघार घेतली होती. मेघनाच्या वडिलांना तर आपण आपल्या मुलीचे नशीबच फोडले असेच वाटायचे. म्हणून ते प्रत्येक वेळी मेघनाच्या मागे उभे राहायचे. बऱ्याच वेळा तिच्या घराचं भाडं देखील तिचे वडीलच भरत असायचे. पण विजयला याबद्दल थोडीही लाज वाटायची नाही. बाबा देत गेले आणि विजय घेत गेला. आता मेघनाच्या बाबांनीही मोहनपेक्षा मेघनाला झुकतं माप दिलं होतं. आपण कुठलीही डिग्री मिळवू शकलो नाही याचा राग बाबांच्या मनात कुठेतरी आहे. त्यामुळे ते आपल्यापेक्षा मुलीचं जास्त कौतुक करतात हे सत्य स्वीकारून मोहननेही बाबांच्या वागण्याचं कधीच वाईट वाटून घेतलं नव्हतं. मोहन व त्याच्या पत्नीने आई-बाबांचा शेवटपर्यंत छान सांभाळ केला. मागच्याच वर्षी ते पंच्याऐंशी वर्षांचे झाले आणि एका अल्पशा आजाराने त्यांचं निधन झालं. आई-बाबा राहत असलेली ती चाळ खूपच जुनी होती. त्यामुळे ती रिडेव्हलपमेंटसाठी गेली. जागेच्या बदल्यात फ्लॅट न घेता पैसे घेऊन थोडीशी जागा विकत घेऊन काहीतरी बिझनेस सुरू करण्याचा निर्णय मोहनच्या मनात होता. त्याने आपला हा विचार मेघना व विजयलाही बोलून दाखवला. तसा विजयचा लालची स्वभाव जागा झाला आणि तो मेघनाला म्हणाला, अगं मेघा, तू विचार तरी केला आहेस का? मोहनला किती पैसे मिळतील? म्हणून तू तुझ्या भावाकडे त्या जागेतला अर्धा हिस्सा मागू शकतेस. त्यामुळे आपल्यावरील सर्व कर्जही फिटू शकतं. मोहनलाही मेघनाची परिस्थिती ठाऊक होती. म्हणून त्याने आधीच अर्धे पैसे मेघनाला द्यायचे ठरवले होते. त्यामुळे मोहन मेघनाला घेऊन वकिलांकडे सर्व फॉर्मॅलिटी पूर्ण करायला आज जाणार होता. पण रात्रीच तिने विजयचं बोलणं ऐकलं होतं. तो राकेशला सांगत होता, अरे फक्त मेघनाची सही तर होऊ दे, मग आपल्याकडे पैसाच पैसा राहील. पण बाबा, आईने जर सही केली नाही तर? त्यावर विजय म्हणाला, अरे सही नाही करून जाणार कुठे? तिला सही करावीच लागेल. मी कसाही वागलो तरी ती मला सोडून जाऊ शकत नाही. अशा अहंभावात तो बोलत होता. आणि खरं म्हणजे तिचा तुझ्यामध्ये खूप जीव आहे राकेश. ती तुला सोडून जाऊच शकत नाही. राकेश पण आपल्या वडिलांच्या होकारात होकार मिसळत बोलत होता. जो मुलगा तिला मी तुला खूप सुखात ठेवेन असं नेहमी सांगायचा तोच आज बापाच्या पावलावर पाऊल ठेवत होता. दोघांमधील संभाषण ऐकून मेघना खूपच दुःखी झाली होती. स्वतःला खूपच एकटी समजत होती.
आपल्याच मुलाचे असे बोलणे ऐकून तिचे काळीजच चिरले गेले होते. आपल्या मुलाने बापाच्या पावलावर पाऊल ठेवू नये म्हणून तिने एक निर्णय घेतला. बायको म्हणून मी नेहमी विजयच्या चुकांची शिक्षा भोगली. पण राकेशच्या चुका मात्र अजिबात पोटात घ्यायच्या नाहीत तिने ठरवलं होतं. राकेशने जर मेहनतीचा मार्ग धरायला हवा असेल तर त्याला मिळणारा हा आधार तिने काढून टाकायचं ठरवलं होतं. दुपारी ती मोहनबरोबर वकिलांकडे गेली आणि एक ॲफिडेव्हिट बनवून घेतलं, ज्यात तिने लिहून दिलं होतं की बाबांच्या घरावर सगळा हक्क फक्त आणि फक्त मोहनचाच राहील. त्यात माझा कोणतीही भागीदारी नको आहे. मोहनने तिला खूप समजवण्याचा प्रयत्न केला, पण तिने त्याचं काहीही ऐकून घेतलं नाही. तिच्या घरात येणारं पैशांचं झाडच तिने मुळासकट उपटून टाकलं होतं. तसंही तिच्या आयुष्यात तिला कोणत्याही प्रकारचं सुख विजयकडून मिळालं नव्हतं. आई वडिलांना दुःख नको म्हणून ती विजयबरोबर राहत होती. पण आता परत त्या खोट्या स्टेटसच्या दुष्टचक्रात अडकण्याची ताकद तिच्यात उरली नव्हती. घरी आल्यावर तिने विजय आणि राकेशला सर्व हक्क सोडल्याचे सांगितले. तेव्हा मात्र विजय तिच्यावर खूपच चिडला. तसंच मोहनलाही तो खूपच अपशब्द बोलू लागला होता. मेघना खूपच शांत स्वभावाची होती. ती काहीही बोलली नाही. पण तू माझ्या तुकड्यांवर जगतेस असं विजयच्या तोंडून ऐकल्यावर मात्र तिचा पाराच चढला. या माणसाला मी आयुष्यात त्याच्यासाठी काय काय केलं आहे, काय काय तडजोडी केल्या आहेत हे माहिती असूनही तो असं बोलतो. त्यासाठी मी कितीही केलं तरी कमीच आहे. त्यामुळे ती घेतलेल्या निर्णयावर खूपच खुश झाली. दुसऱ्या दिवशी कोणालाही काहीही न सांगता ती वृद्धाश्रमाच्या दिशेने निघून गेली. हे सर्व ती सुरेखाला सांगत होती तेव्हा सुरेखाचेही डोळे पाणावले. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.